नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
43 Madha Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह यांनी काल 255 फलटण अजा विधानसभा मतदारसंघाचा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा घेतला. यावेळी सर्व निवडणूक नोडल अधिकारी आणि इतर मतदान अधिकारी यांचे प्रशिक्षण चालू असलेल्या ठिकाणी भेट देऊन सर्व कामकाजाबाबत माहिती घेतली. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन ढोले आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अभिजित जाधव यांच्याशी चर्चा करून एकंदरीत प्रशिक्षणाबाबत सूचना केल्या आणि सर्व गोष्टींची पाहणी केली. यामध्ये येणाऱ्या प्रशिक्षणार्थींच्या हजेरीपासून ते त्यांच्या चहा, नाश्ता आणि जेवणाच्या सोयीची माहिती घेतली. तसेच इतर निवडणूक अधिकारी व कर्मचारी यांच्याशी संवाद साधून अडचणींबाबत चर्चा केली. यावेळी 7 स्टार चॅनलशी बोलताना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन ढोले यांच्या कार्यपद्धतीमुळे निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडणार असल्याचे मत व्यक्त केले.
43 माढा अंतर्गत 255 फलटण येथे आज पोलिंग स्टाफचं ट्रेनिंग आयोजित करण्यात आलं होतं. काल आणि आज हे ट्रेनिंग आयोजित करण्यात आलेलं आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणात हे ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे. सर्व स्टाफने उत्साहपूर्ण ट्रेनिंग हे आज कालचंही पूर्ण झालं नाही, आजही त्या वातावरणात हे ट्रेनिंग पूर्ण होईल. एकंदर पूर्ण तयारी 255 फलटणची ही अतिशय चांगली झालेली आहे. यानंतर दुसरंही प्रशिक्षण आयोजित करण्यात येईल आणि एकंदरच जो ओव्हरऑल आमचं जे या मतदारसंघाचं कामकाज आहे ते अतिशय समाधानकारक आहे आणि चांगल्या आणि अतिशय उत्तमरित्या निवडणुकीचं कामकाज पूर्ण करण्यात येईल. आमचे ARO जे आहेत ते अतिशय अनुभवी आहेत, म्हणून आज सगळ्यांनीच पाहिलंय की किती चांगल्या एकदम प्रभावीरित्या त्यांनी ते प्रशिक्षण स्वतः घेतलेलं आहे. म्हणजे कोणी मास्टर ट्रेनर दुसरा न ठेवता त्यांनी ते प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि मी मतदान केंद्रही बघितलेली आहेत, सर्व ज्या टीम्स आहेत त्यांच्याही बैठका मी घेतलेल्या आहेत. त्यांची तयारी मला अतिशय समाधानकारक वाटते. सर्व झेडोंचं खूप चांगलं प्रशिक्षण झालेलं आहे आणि मतदान केंद्र सुद्धा पूर्ण तयारी, मतदान केंद्राची तयारी झालेली आहे. म्हणून ओव्हरऑल जे आहे ते नियोजन अतिशय उत्तम आहे आणि आम्ही यात काही शंका नाही की व्यवस्थित आणि उत्तमरित्या पूर्ण निवडणुकीचं कामकाज हे पार पाडण्यात येईल.
Suraj Todkar, 7 Star News, Phaltan.